नमस्कार, मी भारती, भारती व्हिलेज होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी पौष्टिक असा पालक पराठा. इथे आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 300 ग्रॅम, पालक घेतलेला आहे 200 ग्रॅम, 2 चम्मच बेसन घेतलेलं आहे, अर्धा चम्मच ओवा, 1 चम्मच तीळ घेतलेले आहे आणि पराठा करण्यासाठी तेल. तर मी हा पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता पराठा करण्याची तयारी बघून घेऊया. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये पालक टाकूयात. अशा प्रकारे पालक जर आपण आधी 2 मिनिटे शिजवून ठेवली तर पराठ्यामध्ये तो पालकाचा कच्चेपणा नाही राहत, छान टेस्टी होतात. आणि बेसन ऑप्शनल आहे, जर तुम्हाला बेसन नाही टाकायचं तर तुम्ही स्किप करू शकता, पण बेसन टाकल्याने पराठा क्रिस्पी होतात. आता इथे थोडंसं मीठ टाकूयात आणि झाकण ठेवून 2 मिनिटे कमी पॉवरमध्ये शिजू द्यायची. आता आपले 2 मिनिट झालेले आहेत, पालक छान शिजलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. कमी पॉवरमध्ये शिजून घ्यायची 2 मिनिट. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेली आहेत, बारीक पेस्ट करून घ्यायची, पाणी नाही टाकायचं. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. याच्यामध्ये तीळ टाकायचे, सर्व साहित्य टाकायचे. आता 2 चम्मच बेसन, अर्धा चम्मच ओवा, थोडीशी हळद, 2 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धनी पावडर. जर तुम्हाला धनी पावडरची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. मीठ आपण पालक शिजायच्या वेळी टाकलं होतं, तर आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आता गव्हाचं पीठ टाकूयात आणि छान व्यवस्थित कोरडं साहित्य एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. हे पराठे डब्यासाठी खूप छान आहेत, डब्यावर नेता येते असे पराठे, टमाटर सॉससोबत, चटणीसोबत आणि ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा नेता येते, लहान मुलांच्या डब्यावर सुद्धा देता येते असे पराठे. आता छान मळून घ्यायचं आहे तेलाचा हात लावून.
आता मळून झालेलं आहे आपलं पराठ्याचं पीठ. आता करूयात लाटण्याची तयारी. इथे मी एक गोळा घेतलेला आहे, गोळण लावलेले आहेत. आता छान लाटून घेऊयात. गोल राऊंडमध्ये सुद्धा करता येते. तुम्हाला त्रिकोणी आवडत असेल तर त्रिकोणी आकाराचा लाटू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि लवकर होणारी आहे. आता पराठा लाटून झालेला आहे. आता शेकून घेऊयात. एका साईडने भाजून घेऊयात आणि परतून घ्यायचं. नंतर याच्यावर तेल टाकूयात. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. आता तेल टाकलेलं आहे. छान क्रिस्पी भाजून घ्यायचा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करा आणि मला इन्स्टावर Bharti home kitchens Insta, फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. आता अशाच प्रकारे सर्व पराठे आपण शेकून घेऊयात. छान टेस्टी लागतात, एकदम क्रिस्पी. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपले अशाच प्रकारे पराठे करून घेऊयात. आता आपले पराठे करून झालेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल. धन्यवाद.